नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडून बाबाराजे जाधवराव यांचे अभिनंदन. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुरंदर हवेलीचे भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख बाबाराजे जाधवराव यांचे भारतीय जनता पक्षाचे एक हजारपेक्षा जास्त सभासद नोंदणी केल्याबद्दल पत्र पाठवून विशेष अभिनंदन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची मान जगभरात उंचावली आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र थांबणार नाही असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या पत्रात व्यक्त केला आहे. अशाच आशयाचे पत्र महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांनी देखील बाबाराजे जाधवराव यांना पाठवले आहे. पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष युवा नेते साकेतजी जगताप व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे यांनी देखील एक हजारपेक्षा जास्त सदस्य नोंदणी केलेली आहे. त्यामुळे त्यांना देखील अशाच प्रकारची पत्रे प्राप्त झाली आहेत. पुरंदरचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष निलेशजी जगताप यांनी सांगितले की पुरंदर हवेलीत भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानास प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असून तरुणांनी मोठ्या प्रमाणावर नोंदणीत सहभाग घेतल्याचे दिसून आल्याची माहिती निलेश जगताप यांनी पुरंदर न्यूजला दिली. धन्यवाद.